विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर 9422919740.
अवैध सुगंधित तंबाखू गुटख्याचा साठा वाहनासह जप्त. अन्न व औषध प्रशासनाची धडाकेबाज कारवाई. अन्न व औषध प्रशासन नाशिक यांची गुटखा व प्रतिबंधित पदार्थ विरुद्ध मोहीम सुरू केलेली असून त्याचाच एक भाग म्हणून कार्यालयीन अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी जिल्ह्यातील सीमावर्ती भागात तालुका पेठ येथे पाळत ठेवली व पोलिसांशी संपर्क साधला असता दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास कोटंबे घाटात वाहन क्रमांक MH 14 KA 2185 हे वाहन संशयास्पद स्थितीत असल्याने पेठ पोलिसांनी थांबवले असता सदर वाहनात इतर इतर मालांसहित काही तंबाखू व तंबाखूच्या गोण्या आढळून आल्याने त्यांनी सदर वाहन पेठ पोलीस ठाणे येथे आणले. त्यासाठी अन्न सुरक्षा अधिकारी देशमुख यांनी सदरच्या तंबाखूच्या गोण्यांची पाहणी केली असता सदर साठा सुगंधित तंबाखूचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. देशमुख यांनी वाहनाची सदर व्यक्तींची चौकशी केली आणि त्यांनी आपले नावे जसप्रीत सिंग सरदार तसेच वंजर सिंह इलाहाबाद, जिल्हा सिरसा, हरियाणा असे सांगितले. त्यानंतर सदर व्यक्तीकडून देशमुख यांनी पाहणी केली असता त्यामध्ये सुगंधित तंबाखूच्या 13 गोण्या व 500 ग्रॅम वजनाची 80 पाकिटे असे एकूण किंमत रुपये 48,750 रुपये इतका साठा असल्याचे आढळले. त्या साठ्यातून देशमुख यांनी सुगंधित तंबाखूचे दोन नमुने घेऊन व शिल्लक साठा वाहनांचं एकूण किंमत रुपये 15,84,750 रुपये इतका इतका माल ताब्यात घेतला आहे. त्यानंतर देशमुख यांनी सदरच्या साठ्याचे मालक, पुरवठादार, उत्पादक बाबत चौकशी होणे कामी पेठ पोलीस ठाणे येथे आरोपीविरुद्ध फिर्याद भारतीय न्याय संहिता कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख यांनी केली असून ही कारवाई अन्न औषध प्रशासन नाशिक विभागाचे सहाय्यक आयुक्त चौधरी तसेच सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाने केली आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
तर आपण प्रतिबंधित गुटख्याची आपण कारवाई केली, काय सांगता?
प्रतिबंधित अन्नपदार्थांचे वर कारवाई करण्याबाबतचे आदेश माननीय सह आयुक्त नाशिक विभाग यांनी दिलेले होते. त्याच्या अनुषंगाने परिमंडळ 4 मधील अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख हे नाशिक, आपलं नाशिक जिल्ह्याचा जो सीमावर्ती भाग आहे, जिथून पेठ वगैरे तो जी साईड आहे, त्या तिकडून आवक असल्याची बातमी त्यांच्याकडे गोपनीयरित्या होती. त्या अनुषंगाने त्यांनी ती पाळत ठेवलेली होती व पेठ पोलीस स्टेशन व आमच्या अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख यांनी संयुक्तिकरित्या एक कारवाई काल म्हणजे दिनांक 1/1/2025 रोजी सकाळी ही पेठ येथे करण्यात आलेली आहे. कोळंबी घाटामध्ये एक वाहन संशयास्पदरित्या काही माल घेऊन येण्याची खबर त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने श्री देशमुख व पोलीस विभाग यांनी ते वाहन अडवले असता त्यामध्ये काही संशयित साठा त्यांना आढळला. देशमुख यांनी त्यांची पाहणी केली असता तो सुगंधित तंबाखूचा साठा असल्याचे निष्पन्न झाले. व तो सुगंधित तंबाखू साठा हा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याने श्री देशमुख यांनी त्या साठ्यातले 2 नमुने घेतले व 4,84,750 किमतीचा साठा जो आहे तो त्यांनी पुढील विक्रीस जाऊ नये म्हणून ताब्यात घेतला. त्यानंतर सदर प्रकरणी श्री देशमुख यांनी पेठ पोलीस स्टेशनमध्ये कायद्याच्या कलम 123, 270 ते 223, 123 व 274 व 75 अंतर्गत हा FIR दाखल केलेला आहे व त्यांनी सदरचे वाहन आणि साठा दोन्ही ताब्यात घेतलेला आहे. वाहन जप्त करून पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेलं आहे व साठा देखील पुराव्यासाठी पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेला आहे.
सर, याची एकूण किंमत किती?
याची एकूण किंमत जी आहे 15,84,750 रुपये इतकी आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन पेठ व योगेश देशमुख हे करत आहेत.
सर, आपलं नाव आणि पद? आपलं नाव आणि पद?
विवेक पाटील, सहाय्यक आयुक्त अन्न, परिमंडळ 4.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.